स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धन हे केवळ नारे नसून कृतीद्वारे सिद्ध होणारे उपक्रम आहेत. अमरावती महानगरपालिकेच्या पुढाकारातून सफाई अपनाओ बिमारी भगाओ या राष्ट्रीय अभियानांतर्गत रामपुरी कॅम्प परिसरात एक आगळा वेगळा उपक्रम पार पडला. वृक्षारोपण, स्वच्छता, जनजागृती आणि विद्यार्थ्यांचा प्रेरणादायी सहभाग. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
केंद्र सरकारच्या सफाई अपनाओ बिमारी भगाओ या मोहिमेअंतर्गत अमरावती शहरातील रामपुरी कॅम्प प्रभाग क्रमांक 3 नवसार येथे एक व्यापक वृक्षारोपण व स्वच्छता जनजागृती कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचे आयोजन अमरावती महानगरपालिका स्वच्छ भारत अभियान, अहिल्या महिला आरोग्य समिती, अंकुर होलीनेस फाउंडेशन आणि विद्याभारती महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात मनपा शाळा क्रमांक 18च्या विद्यार्थ्यांनी स्वच्छ हात या विषयावर सादरीकरण करून केली आहे. लहानग्यांनी स्वच्छतेच्या सवयींबाबत जागरूकता निर्माण केली. यानंतर महेंद्र कॉलनी येथील शहरी आरोग्य केंद्रात वृक्षारोपण आणि वृक्ष वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी अमरावती महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक प्रमुख पाहुण्या उपस्थित होत्या. त्यांनी स्वतः झाड लावले आणि विद्यार्थ्यांना झाडांचे वाटप केले. आपल्या मार्गदर्शनात त्यांनी पर्यावरण रक्षणाकरिता सर्वांनी एक झाड लावण्याचे आवाहन केले आहे. आशा वर्कर्सना त्यांनी स्वच्छतेबाबत घराघरात जाऊन जनजागृती करण्याचेही आवाहन केले आहे. या कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, शहर समन्वयक श्वेता बोके, राजू डिक्याव, ॲडव्होकेट निलिमा भूत, प्राध्यापक प्रज्ञा एनकर, डॉक्टर PJ Bansod, doctor Mundada यांच्यासह विविध संस्था आणि महाविद्यालयांचे प्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सफाई अभियान, वृक्षारोपण आणि जनजागृतीचा एकत्रित संकल्प शहर स्वच्छ आणि हरित ठेवण्याचा प्रभावी संदेश देऊन गेलाय.
स्वच्छ भारताच्या दिशेने एक पाऊल आणि पर्यावरण संवर्धनाची जबाबदारीही स्वीकारलेली. अमरावती महानगरपालिका आणि विविध संस्थांनी आज एक आदर्श रचला. यामुळे केवळ परिसरच नव्हे तर पुढील पिढ्यांचे भवितव्यही हिरवेगार होणार.